लोणंद शहरामध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये श्रावणातल्या पहिल्या सोमवारी देव निघाल्याने भाविकांची गर्दी. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. बातमी लोणंदमधून आहे. लोणंद शहरातील पाच ऑगस्ट रोजी पहिल्या सोमवारी जागृत महादेवाच्या मंदिरामध्ये देव निघाल्याने भाविकांची हाऊसफुल गर्दी. पंचक्रोशीतील भाविकांनी सकाळपासून रांगेमधून दर्शन घेत समाधान व्यक्त केले आणि देव निघाल्याने भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने दर्शन घेण्यासाठी येत होते. आज दिवसभर मंदिर खुले राहणार आहे. मंदिरांचा ग्राउंड रिपोर्ट उपसंपादक दिलीप वाघमारे यांनी घेतला आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. अशाच नवनवीन बातम्यासाठी पाहण्यासाठी माणदेश न्यूजला सबस्क्राईब करा.
आलेला आहे.
धन्यवाद.
तर महिलांची उत्स्फूर्तपणे गर्दी झालेली आहे. सकाळपासून महादेवाचे अभिषेक ही चालू आहेत. हे जागृत देवस्थान आहे. सर्व पंचक्रोशीतील भाविक इथे येतात आणि आपले सेवा करतात.
लोणंद शहरातील हे प्राचीन काळातील महादेवाचं मंदिर आहे. या मंदिरात जवळजवळ बऱ्याच काळापासून असल्यामुळे इथे जागृत देवस्थान आहे. या जागृत देवस्थानात लोणंद ते लोणंदमधील महिला तसेच पुरुष सर्व भाविक मंडळी येत असतात. आज सकाळपासून श्रावणाचा पहिला सोमवार असल्याने सर्व भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. तरी हे मंदिर प्रत्येक सोमवार तसेच दररोज पूर्णपणे खुले राहणार आहे. तरी लोणंदमधील सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा एवढीच आमच्या लोणंद ग्रामस्थांच्या वतीने व भैरवनाथ कमिटीच्या वतीने विनंती करतो.
पोपटराव क्षीरसागर हे बटाट्याचे मोठे व्यापारी आहेत. त्यांच्या घरी आज देवांनी म्हणजे महादेवांनी दर्शन दिलं. त्यांच्या घरी पहिल्या सोमवारी देव निघालेत, छोट्या रूपामध्ये निघालेले.
पहिला सोमवार देव निघाले छोट्या रूपामध्ये, त्यांनी दर्शनासाठी.
त्यांनी दर्शनासाठी इथं मंदिरामध्ये त्यांना आणलेलं आहे. लोणंदचं महादेवाचं मंदिर हे जागृत आहे. लोणंदचे प्रत्येक नागरिक हा या शिवपूजेला जास्त महत्त्व देतो आणि त्यानुसार आमच्या लोणंद नगरीत त्यांनी आम्हाला दर्शन दिले. याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं देवांना नमस्कार करतो व माझे दोन शब्द संपवतो.
जरा बघायचं वहिनी.